नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेचा दुसरा सीझन सुरू आहे. याच दरम्यान माजी मुख्यमंत्री आणि मराठवाड्याचे तालेवार नेते अशोक चव्हाण यांनी पक्षाला रामराम ठोकला आहे. आमदारकीचा सुद्धा राजीनामा दिलेला आहे. अशोक चव्हाण पुढे कोणत्या मार्गाने जातील याचा साधारणपणे सगळ्यांनाच अंदाज आहे. इंडिया आघाडीमध्ये देशपातळीवर घमासान माजलेली आहे. ममता बॅनर्जी, अरविंद केजरीवाल, नितीश कुमार यांच्यासारख्या दिग्गजांनी इंडिया आघाडीला रामराम ठोकलेला आहे. महाराष्ट्रात सुद्धा वेगळं चित्र नाही आहे. महाराष्ट्रामध्ये मविआचा खुळखुळा आता फक्त Sharad Pawar आणि Uddhav Thackeray या दोन नेत्यांच्या हाती असेल अशा प्रकारची शक्यता व्यक्त करण्यात येते आहे. कारण अशोक चव्हाण जाता जाता मविआबद्दल खदखद व्यक्त करून गेलेले आहेत. राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा सुरू झाल्यापासून महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची परिस्थिती फुटक्या मडक्यासारखी झालेली आहे. आधी मिलिंद देवरा गेले, त्यानंतर बाबा सिद्दीकी गेले, आता अशोक चव्हाण यांनी पक्षाला रामराम ठोकलेला आहे. मिलिंद देवरा यांचे वडील आणि अशोक चव्हाण यांचे वडील हे काँग्रेसचे बडे नेते होते. मुरली देवरा आणि शंकरराव चव्हाण. शंकरराव चव्हाण यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलं, केंद्रामध्ये गृहमंत्री म्हणून काम पाहिलं आणि या दोन्ही नेत्यांचं वैशिष्ट्य असं की हे दोन्ही नेते गांधी परिवाराचे अत्यंत निष्ठावान होते. ज्यांच्या आदल्या पिढीने इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांच्या चरणी आपल्या निष्ठा अर्पण केल्या होत्या, त्यांची पुढची पिढी आता राहुल गांधी यांच्याबरोबर काम करायला इच्छुक नाही आहे. राहुल गांधी त्यांचं काही भलं करू शकत नाही आणि काँग्रेसचं काही भलं करू शकत नाही हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळे एका पाठोपाठ एक बडे नेते आता काँग्रेसला रामराम ठोकताना दिसत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभा निवडणुकीसाठी चारशे पारचा नारा दिलेला आहे, परंतु ही निव्वळ घोषणा नाही आहे. भाजपचे नेते, भाजपचं केंद्रीय नेतृत्व लोकसभेच्या एका एका जागेचा विचार करून सोंगट्या टाकत आहे. बिहारमध्ये आधी मुख्यमंत्री नितीश कुमार यांना एन डी एने आपल्या बाजूला वळवलं, इंडिया आघाडीला झटका दिला, बिहारमध्ये आपली बाजू भक्कम केली. उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा तेच केलं. जयंत चौधरी यांचा राष्ट्रीय लोकदल हा पक्ष इंडिया आघाडीचा घटक पक्ष होता. या जयंत चौधरींना भाजपने आपल्या बाजूने वळवलं. उत्तर प्रदेशमध्ये जाटांची संख्या तेरा टक्के आहे आणि अनेक मतदारसंघामध्ये जाट मतदारांचा प्रभाव आहे. या जयंत चौधरींना आपल्या बाजूला वळवून भाजपने इंडिया आघाडीला तर झटका दिलेलाच आहे, परंतु पश्चिम उत्तर प्रदेशमध्ये जे सात लोकसभेचे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये आपली बाजू भक्कम केलेली आहे. अशोक चव्हाणांना सोबत घेऊन भाजपने मराठवाड्यामध्ये आपली स्थिती भक्कम केलेली आहे, मजबूत केलेली आहे. अशोक चव्हाण यांचा नांदेडमध्ये प्रभाव आहे, त्यांना सोबत घेऊन नांदेड लोकसभा मतदारसंघ सुद्धा भाजपने सुरक्षित केलेला आहे. अशोक चव्हाण दोन हजार चौदामध्ये नांदेडमधून विजयी झाले होते, परंतु दोन हजार एकोणीसमध्ये भाजपच्या प्रतापराव चिखलीकर यांनी त्यांचा पराभव केला. परंतु पराभूत झालेल्या अशोक चव्हाणांना एकोणचाळीस टक्के मतं पडलेली आहेत आणि अशोक चव्हाण आज भाजपच्या सोबत गेले तर इथे भाजपला त्याचा निश्चितपणे फायदा होणार आहे. अशोक चव्हाण यांनी पक्ष सोडला, आमदारकीचा राजीनामा दिला तरी ते कुठे जाणार हे मात्र त्यांनी स्पष्ट केलेलं नाही आहे. परंतु ते कुठे जातील याचा अंदाज सगळ्यांनाच आहे.
मविआमध्ये चव्हाणांच्या राजीनाम्यामुळे खळबळ माजलेली आहे आणि Uddhav Thackeray विशेष आश्चर्यचकित झालेले आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधी यांना बसलेला नसेल इतका धक्का उद्धव ठाकरेंना बसलेला आहे आणि त्याचं कारण सुद्धा उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलं. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या बैठकांमध्ये अशोक चव्हाण प्रचंड सक्रिय असायचे, प्रत्येक जागेबाबत तपशीलवार चर्चा करायचे, आपली मतं मांडायचे. अचानक काय झालं असा प्रश्न उद्धव ठाकरेंना पडलेला आहे. ठाकरे जे काही म्हणाले ते अशोक चव्हाणांच्या कानावर असेल नसेल, परंतु राजीनामा दिल्यानंतर मीडियाला पहिल्यांदा सामोरे जाताना अशोक चव्हाण यांनी महाविकास आघाडीतल्या जागा वाटपाबद्दल खदखद व्यक्त केली, नाराजी व्यक्त केली. अशोक चव्हाण असं म्हणाले की महाविकास आघाडीच्या जागा वाटपांच्या ज्या बैठका होत होत्या त्या बैठकांमध्ये जागा वाटपाची चर्चा ज्या वेगाने पुढे जायला हवी होती त्या वेगाने पुढे सरकत नव्हती. अशोक चव्हाण फक्त एकच वाक्य बोललेले आहेत, परंतु त्या एका वाक्याने स्पष्ट केलेलं आहे की महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या ज्या बैठका होतात, ज्या चर्चा होतात, त्या चर्चा म्हणजे चर्चांचं गुऱ्हाळ आहे आणि काँग्रेस पक्षामध्ये या चर्चेबद्दल अजिबात समाधान नाही आहे. अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्याला आपण धक्कादायक म्हणू शकत नाही, कारण या राजीनाम्याची ते पक्ष सोडतील, काँग्रेसला रामराम ठोकतील याची चर्चा बराच काळ सुरू होती आणि त्याचे संकेतसुद्धा मिळत होते. आपल्याला विधान परिषदेच्या निवडणुकांच्या वेळी जो घटनाक्रम झाला तो आठवत असेल. विधान परिषदेचं मतदान होतं आणि त्या मतदानाला काँग्रेसचे काही नेते उशिरा पोचले आणि त्याच्यामध्ये अशोक चव्हाण होते. उशिरा पोचल्यामुळे अशोक चव्हाण मतदान करू शकले नाहीत आणि याबाबत थेट दिल्लीश्वर नेत्यांकडे तक्रार करण्यात आली. अशोक चव्हाणांबद्दल जी कुजबूज आहे ती तेव्हापासून सुरू झाली होती. राज्यात महायुती सरकार आल्यापासून विरोधी पक्षाच्या आमदारांना निधी मिळत नाही अशा प्रकारची बरीच ओरड होते, परंतु नागपूरमध्ये जे हिवाळी अधिवेशन झालं त्या हिवाळी अधिवेशनामध्ये अशोक चव्हाण यांना भरपूर निधी महायुती सरकारतर्फे देण्यात आला, अर्थात मतदारसंघासाठी. अशा प्रकारची ओरड झाली आणि ही ओरड त्यांच्याच पक्षाच्या नेत्याने केली. आम्हाला निधी मिळत नसताना अशोक चव्हाणांना निधी कसा मिळतो अशा प्रकारचे प्रश्न, अशा प्रकारची कुजबूज काँग्रेस नेत्यांमध्ये होती, मविआच्या अन्य आमदारांमध्ये सुद्धा होती. आता महाविकास आघाडीचं सरकार जाऊन दीड वर्षापेक्षा जास्त काळ झालेले आहे. जेव्हापासून हे सरकार कोसळलं तेव्हापासून मविआतले अनेक नेते भाजपवर तुटून पडलेले दिसतात. त्याच्यामध्ये Sharad Pawar आहेत, सुप्रिया सुळे आहेत, Uddhav Thackeray आहेत, आदित्य ठाकरे आहेत. काँग्रेसमध्ये सुद्धा नाना पटोले भाजपच्या विरोधात भडीमार करताना वारंवार दिसतात. काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण जे फार आक्रमक बोलण्यासाठी प्रसिद्ध नाही आहेत ते सुद्धा हल्ली सातत्याने भाजपच्या विरोधात बोलत असतात. परंतु अशोक चव्हाण मात्र या नेत्यांमध्ये कायम अपवाद ठरले. अशोक चव्हाण हे काँग्रेसचे वरिष्ठ नेते आहेत, माजी मुख्यमंत्री आहेत, तरीसुद्धा ते नरेंद्र मोदी किंवा भाजपच्या विरोधात फार आक्रमकपणे बोलतायत असं गेल्या दीड वर्षाच्या काळामध्ये कधीही आढळलं नाही. अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिलेली आहे आणि ते भाजपच्या वाटेवर आहेत. आता उबाठाचे नेते आणि मविआचे अन्य नेते त्यांच्या विरोधात खोके खोके म्हणून ओरड करणार का आणि त्यांना गद्दार म्हणणार का?
अशोक चव्हाण हे भाजपच्या वाटेवर आहेत, परंतु त्यांच्या विरोधात कोणत्याही प्रकारची ईडीची कारवाई झालेली नाही आहे किंवा आयकर खात्याने सुद्धा त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही आहे. अशोक चव्हाण यांच्या विरोधात आदर्श घोटाळ्याची बरीच ओरड झाली, या प्रकरणी चौकशीसुद्धा झाली आणि या प्रकरणी सी बी आय तपास करत होती. सी बी आयने दोन हजार सतराच्या पूर्वीच अशोक चव्हाण यांना क्लीन चिट दिलेली आहे. सी बी आयने आदर्श घोटाळा प्रकरणी जे दुसरं आणि तिसरं आरोपपत्र दाखल केलं त्या आरोपपत्रामध्ये आरोपी म्हणून अशोक चव्हाण यांचं नावसुद्धा नाही आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की विरोधक ज्या प्रकारचा दावा करतात की केंद्रीय यंत्रणांचा दबाव आणून मविआ किंवा देश पातळीवर इंडिया आघाडी फोडण्याचं काम भाजपचं सरकार करत आहे, परंतु तसं कोणतंही चित्र अशोक चव्हाणांच्या बाबत दिसत नव्हतं. तरीसुद्धा अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला नारळ देण्याचा निर्णय घेतला. त्याचं कारण अत्यंत स्पष्ट आहे. देशात राजकीय हवा कोणत्या दिशेने वाहते याचा अचूक अंदाज अशोक चव्हाण यांना आलेला आहे. काँग्रेस पक्षामध्ये आता सत्तेच्या दिशेने वाटचाल करण्याइतपत बळ उरलेलं नाही आहे. काँग्रेस हा एक थकलेला पक्ष आहे. राहुल गांधी हा क्षमता नसलेला नेता आहे, याची त्यांना बहुधा जाणीव झाली आहे आणि त्याच्याचमुळे त्यांनी काँग्रेस पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला. बाबा सिद्दीकी यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिल्यानंतर आम्ही म्हटलं होतं की महाराष्ट्रामध्ये इजा बिजा झाला म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटली, आता तिजा कधी होईल याच्याकडे जनतेचं लक्ष आहे. अर्थात काँग्रेस पक्षामध्ये कधी फूट पडेल याच्याकडे महाराष्ट्राची जनता लक्ष लावून बसलेली आहे, कारण तशी लक्षणं दिसत होती. बावीस जानेवारीनंतर देशामध्ये एक अभूतपूर्व वातावरण निर्माण झालेलं आहे आणि स्थिती अशी निर्माण झालेली आहे की जोपर्यंत तुम्ही जय श्रीराम म्हणत नाही तोपर्यंत तुमच्या विजयाची शक्यता अत्यंत धूसर आहे. काँग्रेस पक्षामध्ये राहून जय श्रीराम म्हणता येत नाही हे स्पष्ट झालेलं आहे. काँग्रेसमध्ये एक आचार्य प्रमोद नावाचे नेते होते. जय श्रीराम म्हटल्यामुळे म्हणजे राम मंदिराचं समर्थन केल्यामुळे पक्षाने त्यांची हकालपट्टी केली आणि त्यांना पक्षातून बाजूला केलं. अर्थ स्पष्ट आहे की काँग्रेसमध्ये राहून तुम्हाला जय श्रीराम म्हणता येत नाही, जय श्रीराम म्हटल्याशिवाय तुम्ही जिंकू शकत नाही आणि त्याच्याचमुळे अशोक चव्हाण यांच्यासारखे नेते आता पक्ष सोडून बाजूला होत आहेत, कारण पक्ष टिकण्याची अजिबात गॅरंटी नाही आहे, अजिबात शक्यता नाही आहे, किमान स्वतःचं अस्तित्व टिकवूया अशा प्रकारचा विचार हे नेते करतायत. दोन दिवसांनी अशोक चव्हाण आपण कुठे जाणार याबाबत निर्णय जाहीर करणार आहेत. तो निर्णय काय असेल याच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये अजिबात सस्पेन्स नाही आहे, परंतु तरीही आपण दोन दिवस वाट बघूया. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास मीही थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.